नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, राज्यातील या नागरिकांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत एक दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे. या राज्यातील नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही कोणती योजना आहे, कोणत्या नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहेत, कोणत्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, याचबरोबर ही योजना कोणती कोणती आहे, या योजनेच्या माध्यमातून या नागरिकांना कोणते कामं करायचे आहेत जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहेत, या योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन योजनेच्या नवनवीन माहिती तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि हा जो जी आर आहे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केला आहे आणि यानुसार या जी आरच्या माध्यमातून पासष्ट वर्षावरील नागरिकांना या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळणार आहे. एकंदरीत जे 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 नागरिक पासष्ट वर्षावरचे आहेत, महिला असतील किंवा पुरुष असतील, परंतु जे ते जर पासष्ट व, वर्षे ओलांडलेले असतील, पासष्ट वर्षाचे वर्षाच्या पुढचे जर असतील तर त्यांना एक रकमी तीन हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. आणि हे जे काही पैसे आहे डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे त्या नागरिकांच्या थेट हस्तांतरण लाभामध्ये लाभाद्वारे त्या त्या नागरिकांच्या खात्यामध्ये एक रकमी ही रक्कम तीन हजार रुपयाची रक्कम जमा होणार आहे आणि या तीन हजार रुपयाच्या रकमेमधून ते आपले साहित्य खरेदी करू शकणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि हा जो काही ही जी काही योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्य शासनामार्फत शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी करून देणारी योजना आहे. म्हणजे केंद्र सरकारचा कोणताही वाटा या योजनेच्या माध्यमातून नाही, फक्त राज्य शासनामार्फत शंभर टक्के अनुदान नागरिकांना मिळणार आहे. राज्य राज्य सरकारच्या माध्यमातून संपूर्ण पैसे नागरिकांना दिले जाणार आहेत. याचबरोबर मित्रांनो, तीन हजार रुपयाच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर लाभ घेणाऱ्या नागरिकांचं आधार कार्डला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जर तीन हजार रुपये जर तुमच्या खात्यामध्ये जर यायचे असतील तर तुम्ही जर पासष्ट वर्षावरील जर असाल किंवा तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणती कोणी नागरिक पासष्ट वर्षावरील असतील तर एक खबरदारी घ्यायची आहे आणि ती म्हणजे लाभ घेणाऱ्या नागरिकांच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, हे जे काही पैसे जे येणारे आहेत ते डायरेक्ट तुमच्या आधार संलग्न खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे तुमच्या आधारला जर संलग्न खातं कोणतंही नसेल तर लवकरात लवकर संलग्न करून घेणे, कारण की डीबीटीने पेमेंट येणारं जे असतं ते तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये येणार असतं आणि आधारला जर बँक खातं लिंक असेल तर कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी म्हणजेच मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, पहिलं कागदपत्र आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, म्हणजे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड या दोन्हीपैकी एक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्याशिवाय तुमची तुम्ही फॉर्म भरू शकणार नाहीत. दुसरं म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी बँक पासबुक जोड जोडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड दोन्हीपैकी एक, याचबरोबर बँक पासबुक, याचबरोबर तिसरं कागदपत्र म्हणजे पासपोर्ट फोटो, म्हणजे तुमच्या पासपोर्ट साईज तुम्हाला दोन ते तीन फोटो लागतील, त्या फोटो तुम्हाला काढणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर चौथं कागदपत्र आहे स्वयं घोषणापत्र. स्वयं घोषणापत्र तुम्हाला ऑनलाईन सी एस सी धारकाकडून मिळेल, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही. याचबरोबर शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विविध केलेल्या साठीचे जे काही कागदपत्र म्हणजेच ओळख पटवण्यासाठी जे काही राशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, हे सर्व कागदपत्र तुम्हाला आवश्यक लागणार आहेत. याचबरोबर या योजनेसाठी नागरिकांना, जे नागरिक पासष्ट वर्षावरील आहेत त्या त्या नागरिकांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे आणि सी एस सी चालकाद्वारे म्हणजे सी एस सी ऑनलाईनद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि हे जे काही सर्व जे काम आहे नोडल एजन्सीकडे राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. म्हणजे नोडल एजन्सीच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर संपूर्ण नोडल नोडल एजन्सीच्या माध्यमातून तुमचा फॉर्म तपासण्यात येईल आणि तपासला जाईल. आणि तुम्ही जर पात्र असाल तर नोडल एजन्सीच्या मार्फत तुम्हाला एक महत्त्वाचं म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आणि हे सर्व जे काही काम आहे नोडल एजन्सीला सोपवण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली आहे. शासन निर्णय सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पासष्ट वर्षावरील नागरिकांना लाभ देणारा देण्यात येणार आहे. एक रकमी तीन हजार रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या नागरिकांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार असल्याची माहिती सध्या या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच आता या योजनेची अंमलबजावणी झालेली आहे. याचबरोबर आता शेतकरी जे काही नवीन नागरिक आहेत त्यांना फॉर्म भरता येणार आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याणला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.